तिथे समोरच जुन्या काळातील दोन लाकडी खुर्च्या ठेवलेल्या होत्या. आकाश आत जाताच मोबाईल टॉर्चच्या उजेडात दीप्तीने त्या सरकवत बसायला घेऊन आणल्या. तिथे आकाश एक एक करून सगळ्या खोल्यांची झडती घेत होता. ते करत असताना त्याच्या मनात सहज एक विचार आला. त्या पिसाळलेल्या कुत्र्याला गावच्या लोकांनी इतके दिवस जिवंत कसा काय ठेवला? तोच एका खोलीतून त्याला तो कुचका घाणेरडा वास अतिशय तीव्र प्रमाणात येऊ लागला. पण त्यासोबतच त्याला त्या खोलीतून कसला तरी आवाजही येऊ लागला. नखांचा कटकट असा विचित्र आवाज. त्या खोलीचं दार हलकसं आड केलेलं होतं. आकाशने त्याची टॉर्च आधी बंद केली आणि तो दोन पावले पुढे झाला. दाराच्या फटीतून त्याने त्या खोलीत आत वाकून पाहिले तर त्याला तिथे काहीतरी हालचाल दिसली. याचा अर्थ त्या खोलीत कोणीतरी आधी शिरलं होतं. आकाशने हिंमत केली आणि त्याच्याकडची टॉर्च चालू करून त्याने तिचा प्रकाश आत खोलीत मारला. पाहतो तर काय, त्या खोलीत तोच कुत्रा शिरला होता. भयंकर बाब म्हणजे टॉर्चचा उजेड त्याच्या डोळ्यांवर पडताच त्यानेही आकाशकडे पाहिले. त्याला पाहून आकाशने त्या खोलीचं दार धाडकन लावून घेतलं, पण संकट अजून टळलं नव्हतं. त्या दाराला बाहेरून कडीच नव्हती. दाराचं हँडलही फक्त एका खिळ्यावर होतं. आकाशने कसं तरी ते दार लावून घेतलं, पण तो कुत्रा मात्र आतून हँडलला चावून ते दार उघडण्याचा प्रयत्न करू लागला. दीप्ती, लवकर ये इथे, इथे घरात तोच कुत्रा शिरला आहे. कसं तरी एका खिळ्यावर टिकलेलं ते हँडल पकडून आकाश दीप्तीला हाका मारू लागला. कुठे आहात, कुठे आहात तुम्ही? दीप्तीसोबत घाबरलेली सोनाही ओरडू लागली. बाबा, बाबा कुठे आहात तुम्ही? दीप्ती, दीप्ती, सोनाला इथे अजिबात आणू नकोस. इथे तो कुत्रा आहे. तू काहीतरी वस्तू, भांड वगैरे आण आणि ते जोरजोरात वाजव, मगच तो इथून पळून जाईल. तिथे तो कुत्रा दाराला जोरजोरात हिसके देत होता. आकाशने पकडून ठेवलेला एका स्क्रूवर टिकलेला दाराचा हँडलही आता लूज होत होता. तेवढ्यात दीप्ती किचनमधून काही ताटं आणि मोठे चमचे वाजवत आकाशच्या दिशेने धावत आली आणि दारावरचे जोरजोरात बसणारे हिसके अचानकच बंद झाले. दीप्ती रडवेली झाली होती. तिथे अंधारात एकटी असलेली सोना तर हुंदके देत रडत होती. तोच बाहेर काहीतरी धपकन पडल्याचा आवाज झाला. घराबाहेरच्या पालापाचोळ्यांवरून तोच कुत्रा धावत गेल्यासारखा पालापाचोळ्यांचा आवाज झाला. आकाशने अलगदच ते दार उघडून आत वाकून पाहिले तर आतमध्ये सर्वत्र हाडांचा, पिसांचा, केसांचा खच पडलेला होता.
कुठे कोंबड्यांची, पक्ष्यांची पिसे आणि चोची पडलेल्या होत्या, तर कुठे छोट्या जनावरांचे कुजलेले अवशेष पडलेले होते. आकाशला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. त्या पिसाळलेल्या कुत्र्याला लोक आजवर यासाठी मारू शकली नव्हती, कारण तो खिडकीतून येऊन आकाशच्या घरातच राहत होता. काहीच वेळात पहाट झाली. पहाटेची पहिली किरण त्या भकास आणि भीतीदायक वाटणाऱ्या घरावर पडली. तसं त्यांनी त्या घराचं दार उघडून टाकलं. घरात त्या घाणेरड्या वासामध्ये त्यांचा जीव गुदमरू लागला होता. आकाश लगेचच घराबाहेर पडला. तो गावातीलच काही मजुरांना शोधू लागला, पण तिथेही त्याला काहीतरी विचित्रच ऐकायला मिळालं. घराच्या साफसफाईसाठी तिथले लोक तयार व्हायचे खरे, पण घराचा पत्ता कळताच ते अचानक काहीतरी काम आठवल्यासारखे त्याला नकार द्यायचे. बऱ्याच प्रयत्नानंतर त्यांना एका गरीब घरातून एक जोडपं मिळालं, जे या कामाला तयार झालं. फक्त त्यांची एकच अट होती की सूर्य मावळल्यानंतर ते एकही क्षण तिथे थांबणार नव्हते. असेल काही त्यांचं देवाधर्माचं काही, ते या कामाला तयार झालेत हेच महत्वाचं, असं मनाशीच म्हणत आकाश त्यांना त्याचं घर दाखवायला घेऊन गेला. तिथल्या बाजूच्याच एका घरातून त्याने चहा, नाश्ता आणि जेवणाचं नक्की केलं. पण त्यासाठीही आकाश आणि दीप्तीला त्यांच्या घरी जावं लागणार होतं. गावातील सगळेच जणू आकाशच्या घरी यायला घाबरत होते, पण ही गोष्ट आकाशने त्यावेळी इतकी मनावर घेतली नाही. त्याला अजून बरीच कामं मार्गी लावायची होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे थकलेले पैसे भरून लाईट मीटर पुन्हा चालू करायचा होता. बंद झालेली गाडी ही पुन्हा सुरू करायची होती. तुटलेली लाकडी खिडकी, तुटलेला गेट, तसंच घरातील आतील छोट्या मोठ्या बऱ्याच गोष्टी गावातीलच मेस्त्रीला सांगून पुन्हा बनवून घ्यायच्या होत्या. हळूहळू दुपार झाली. त्या जोडप्याने एव्हाना संपूर्ण अंगण झाडून साफ केलं होतं. वाढलेली जंगली झाडं, काटेरी वेली त्यांनी मुळासकट उपटून टाकल्या होत्या. त्यांचा त्यांनी दीप्तीच्या सांगण्यावरून अंगणातच एक ढीग बनवला होता. तोच दारात आकाश आला. त्याच्या चेहऱ्यावर निराशा साफ झळकत होती. काय हो, तुमचा असा चेहरा पडलेला का? दीप्तीने काळजीनेच विचारलं. आज रविवार आहे, त्यामुळे लाईटीचं काम आज नाही होणार बोलले. म्हणजे आजची रात्र आपल्याला अंधारातच घालवावी लागणार. हो अगं, गावातील मेस्त्रीला बोलावलं तर तो देखील चार दिवस काम आहेत असं म्हणाला. आकाश आणि दीप्तीचं बोलणं तिथे साफसफाई करणारी ती बाई ऐकत होती. न राहून ती बोलली, दादा, तुमच्या या घरात यायला कोणीच नाही तयार होणार.
तसं आकाश आणि दीप्ती अचानकच थांबले. म्हणजे मी समजली नाही, दीप्तीने आश्चर्याने विचारले. गप ग, तुला काय बोलायचं काय नाही कळतंय की नाही? काही नाही ताई, हिचं आपलं काहीतरीच. कामाला आलेल्या त्या बाईच्या नवऱ्याने स्वतःच्या बायकोला दम देत शांत केलं. नाही नाही, ह्या काय म्हणाल्यात मला ते नीट समजलंच पाहिजे, तुम्ही नका अडवू त्यांना, दीप्ती म्हणाली. तशी ती बाई सांगू लागली, तुमच्या घरात भूत आहे. हे ऐकून दीप्तीने आकाशचा हात घट्ट पकडला. अहो, तुम्ही हे काय मूर्खासारखं बोलून आम्हाला घाबरवताय? साहेब, तुम्हाला हे पटणार नाही माहीत होतं आम्हाला, म्हणून मी तिला अडवत होतो, तो माणूस म्हणाला. दीप्तीला त्या बाईच्या तोंडून अजून बरंच काही ऐकायचं होतं, पण आकाश तिला ओढत आत घेऊन गेला. दीप्ती, हे बघ, हे एक छोटंसं गाव आहे, त्यामुळे इथली लोक या सगळ्या गोष्टी मानतात आणि यात काही आश्चर्य नाही. पण आपण शिकलेले आहोत. या गोष्टी ऐकून उगाचच आपल्या मनात भीती घर करून राहील. आकाशने दीप्तीला समजावलं होतं खरं, पण तिनेही किती मनावर घेतलं होतं हे शेवटी तिचं तिलाच माहिती. दुपारी दोन नंतर बाहेरचं अंगण सोडून त्यांनी घराची आतली साफसफाई करायला घेतली. एकेका खोलीला फिनेलच्या बाटल्यांच्या बाटल्या संपविण्यात आल्या. काम लवकर व्हावं यासाठी आकाश आणि दीप्ती स्वतः त्यांच्या घराच्या पाठच्या भागी असलेल्या विहिरीतून पाण्याच्या बादल्या भरून आणू लागले. संध्याकाळी सहाच्या दरम्याने बरंचसं काम पूर्ण झालं होतं. तुटलेली लाकडी खिडकीही तात्पुरती तारांनी बांधण्यात आली होती. सूर्य हळूहळू मावळू लागला होता. तसे ते जोडपं तिथून निघून गेलं आणि त्या घराने पुन्हा एकदा भयान शांततेचं पांघरून ओढून घेतलं. संपूर्ण रात्रीचं जागरण हे होतंच, म्हणून आकाश आणि दीप्ती सोनासोबत दारं खिडक्या लावून झोपी गेले. ते गाढ झोपलेलेच होते. तोच आकाशला कसल्या तरी आरडाओरडीच्या आवाजाने एकदम जाग आली. कदाचित गावामध्ये सामूहिक होळी पेटवली गेली होती. त्याने घड्याळात पाहिले, रात्रीचे नऊ वाजत आले होते. त्यांचं अजून रात्रीचं जेवण व्हायचं बाकी होतं. यासाठी आकाशला जेवण घ्यायला शेजारच्या चार घरांपलीकडच्या एका घरी जावं लागणार होतं. त्याने दीप्तीला हलवून जागं केलं. घरात संपूर्ण काळोख झाला होता. दारं खिडक्या बंद असल्याने प्रचंड उकडत होतं. दीप्ती, मी पटकन जाऊन आपलं जेवण घेऊन येतो. तू पण सोनाला घेऊन बरोबर येतेस का? त्यानिमित्ताने आपण गावची होळीही पाहू. सोना गाढ झोपली आहे, तिला नको उठवायला आपण. शिवाय काल रात्री जे काही घडलं, तो कुत्रा तो कुठे बाहेरच असला तर अशात रात्रीचा तिला कुठे न्यायचं? असं म्हणत दीप्ती ही आकाशसोबत घराच्या मुख्य दाराजवळ आली. त्यांनी सावधच अलगद त्यांचं दार उघडलं.
आकाशने टॉर्च मारून पाहिली तर आसपास त्या कुत्र्याचे काहीच संकेत दिसत नव्हते. आकाशने घराबाहेर पाऊल ठेवलं तशी दीप्तीही हातात काहीतरी घेऊन बाहेर आली. आता तू कशाला बाहेर येतेस? सोना आत एकटीच आहे ना? पण दीप्तीने आधीच काहीतरी ठरवलं होतं. त्याप्रमाणे तिने त्या कचऱ्याचा, झाडाझुडपाचा ढीग, त्याला काडेपेटीने आग लावली. त्यात आधीच घरातील आसपासची मोठी लाकडेही टाकण्यात आली होती. दीप्तीने एक प्रकारे तिथे त्यांची छोटीशी होळीच पेटवली होती. तिने त्या आगीसमोर तिचे हात जोडले आणि त्यांच्या घरावरचं संकट दूर व्हावं, सगळे सुखरूप राहावेत यासाठी तिने प्रार्थना केली. दारात पेटत असलेली ती आगच त्यांना किमान आजची रात्र तरी त्या पिसाळलेल्या कुत्र्यापासून सुरक्षित ठेवणार होती. पण तो कुत्रा हे तितकं एकच संकट होतं का?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.